लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महायुतीत सेना भाजपामध्ये जी खेचाखेच सुरू आहे त्याकडे ढोबळमानाने बघत असताना महाविकास आघाडीच्या गोटात सध्या काय सुरू आहे याकडे मात्र बहुतांश सगळ्यांचंच दुर्लक्ष होतं. तुम्हाला आठवत असेल, काही महिन्यांपूर्वी आपण एक व्हिडिओ केला होता की sharad pawar आपल्या आयुष्यातली पहिली निवडणूक हरणार. त्यात मी एक शक्यता वर्तवली होती की baramati लोकसभेला सुप्रियाताईंचा पराभव समोर दिसला किंवा दिसत असताना पवारसाहेब ऐनवेळी उमेदवार बदलतील आणि स्वतःलाच इथला उमेदवार म्हणून जाहीर करतील. पण मतदारसंघातली एकंदर स्थिती पाहता त्यांना आपल्या राजकीय आयुष्यातल्या पहिल्या पराभवाला सामोरं जावं लागेल. पण ही झाली एक शक्यता. प्रत्यक्षात असंच घडेल याबद्दल काही शाश्वती नाही. पण आता baramatiकडे बारकाईनं पाहता ए फॉर अमेठीनंतर बी फॉर baramatiच आहे हे स्पष्ट होतंय. साधारणतः 2 ते 3 वर्ष आधीपासून केंद्रातून अमित शहांनी संकेत दिले होते की त्यांच्या यादीत अल्फाबेटिकल टार्गेट्स ठरलेली आहेत. ए फॉर अमेठी झाल्यानंतर बी फॉर काय असेल, मग रायबरेली का सोडलंय असंही विचारलं गेलं होतं. पण बी फॉर baramatiच होतं हे आता जवळपास स्पष्ट होत चाललंय, निश्चित झालंय. महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी शिवसेनेत फूट पाडणं, एकनाथ शिंदेपाठोपाठ आता अजितदादांना सरकारमध्ये सहभागी करून घेणं, यामागे एक मोठी योजना कार्यान्वित होती जी सर्वसामान्यांच्या चटकन लक्षात येण्यासारखी नव्हतीच. त्या योजनेअंतर्गत सध्या देशात भारतीय जनता पक्ष अबकी बार 400 पारच्या घोषणा देतोय. मित्रो, 30 वर्षांपूर्वी sharad pawar जे राजकीय डावपेच आपल्या विरोधकांशी खेळायचे तेच डाव नव्यानं घासून पुसून devendra fadanvis नामक भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या चाणक्यानं शरद पवारांवर वापरले आणि आज sharad pawar कोंडीत सापडलेले आहेत. baramatiत सुप्रिया सुळेंच्या विजयासाठी पवार जीवाचं रान करणार हे जसं उघड आहे ना, तसंच ajit pawar, एकनाथ शिंदे यांच्यासह देवेंद्रजी हे baramati पाडण्यासाठी जीवाचं रान करत आहेत. पण ते वरकरणी दिसून येत नाही. जशी या तिघांच्या समन्वयानं पवारांना baramati Lok Sabha कधी नव्हे ती अडचणीची वाटू लागली आहे, त्याचबरोबर इतर अनेक फॅक्टर्सही ऐनवेळी ॲक्टिव्ह करून सोडलेले त्या लोकांनी. त्या सगळ्यांचा एकत्रित परिणाम असा होतोय की supriya sule यांचा baramatiत दारुण पराभव होणार असं निश्चित झालेलं आहे, किमान तसं चित्र दिसतंय. हे फॅक्टर्स कोणते, कसे ॲक्टिव्ह झाले आणि आता पवारांपुढे कोणता शेवटचा पर्याय शिल्लक राहिला हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो, एक विनंती, चॅनलच्या ॲनालिटिक्समध्ये असं स्पष्ट दिसतंय की तुम्ही आमच्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद देताय, नो डाऊट. मात्र चॅनल सबस्क्राईब न केलेल्यांची संख्या त्यात 58% इतकी आहे.
तेव्हा या 58% मधल्या आमच्या सगळ्या दर्शकांना एक आवाहन आहे, चॅनल सबस्क्राईब करा. हे विनामूल्य आहे. चॅनल सबस्क्राईब किंवा जॉईन करण्यासाठी आपण कुठलंही ऐच्छिक किंवा स्वागत मूल्य वगैरे ठेवलेलं नाही. आम्ही बोलतो, तुम्ही पाहता, ऐकता, यातच सारं काही आलं. आणि आमच्या आकार परिवाराकडून केल्या जाणाऱ्या सामाजिक उपक्रमांना हातभार लागावा म्हणून हा सपोर्टस नंबर जो खाली दिला आहे तोही ऐच्छिकच आहे, तिथेही सक्ती नाही आहे. तर मित्रो, आपण आज बारामतीत जी करामत घडली त्यावर बोलणार आहोत. हे फक्त माझं एक निवेदन होतं. शरद पवारांचा पाय कसा खोलात रुतत चाललाय हे आपण आधी baramati Lok Sabha मतदारसंघातल्या विधानसभांमध्ये जी काही ताकद आहे ती त्या ताकदीवरून समजून घेऊया. baramati लोकसभेत एकूण विधानसभा 6, दौंड, इंदापूर, baramati, पुरंदर, भोर आणि खडकवासला. शरद पवारांनी जे जे पेरलंय ते ते आता कसं उगवतंय आणि त्यामुळेच खुद्द पवारांचीच कशी अडचण होते हे लक्षात घ्या. दौंड हा मतदारसंघ सुभाष कुल यांचा, त्यात ते 1990 पासून 2004 पर्यंत दौंडचा बालेकिल्ला कुल कुटुंबियाकडेच होता. पण 2009च्या निवडणुकीत NCPच्या तिकिटावर लढणाऱ्या राहुल कुलचा शरद पवारांनीच गेम केला. रमेश थोरात या NCPच्याच उमेदवाराला अपक्ष म्हणून उभं करून राहुल कुल यांचा पराभव घडवून आणला. 31 वर्षांच्या राहुल कुलनी हा पराभव आजही उरी जपलाय, कारण सलग 20 वर्ष कुल परिवाराचा हा बालेकिल्ला पवारांनी षडयंत्र करून उद्ध्वस्त केला. का, कशासाठी, याचं थेट उत्तर कदाचित खुद्द पवार साहेबही देऊ शकत नाहीत. पण स्वभावातला मोरचूद काका सतत जागा होण्याची खोड भयंकर असल्यानं त्यांनी या कुल कुटुंबियाला देखील मोठं होऊ दिलं नाही. पण पुढे राहुल कुल भाजपात आले आणि 2014, 2019 अशा 2 टर्म ते दौंडचे आमदार आहेत. या दोन्ही वेळेस त्यांनी रमेश थोरात यांचाच पराभव केलेला आहे. पण आता या दोन्ही टर्मला थोरात NCPच्या तिकिटावर लढले होते. सुभाष कुल असो, त्यांच्या पत्नी रंजना कुल असोत आणि आता राहुल कुल यांच्या मनात पवारांबद्दलची सल कायम असणार आहे. त्यामुळे दौंडमध्ये NCPचा शरद पवारांचा जो काही उमेदवार असेल तो पाडायचाच हे ठरलेलं आहे. त्यानंतर भोरबद्दल सांगायचं तर अनंतराव थोपटेंना शरद पवार अलीकडेच भेटून वगैरे आल्याची बातमी वाचनात येते. पण या सदिच्छा भेटीनं थोपटेंच्या मनातही पवारांबद्दल असणारी अडी संपणार आहे का, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. भोरमध्ये अनंतरावांचं प्रस्थ वाढतंय लक्षात येताच पवारांनी त्यांचेही पाय कापलेले आहेत. 1980 पासून 1995 पर्यंत तब्बल 2 दशकं अनंतराव थोपटे काँग्रेसच्या तिकिटावर भोरमधून निवडून यायचे. 95ला त्यांनी भोरमध्ये छत्रपती शिवरायांचा भव्य पुतळा उभारला आणि त्याच्या उद्घाटनाला सोनिया गांधींना आणलं होतं. थोपटेंचं बरंच कौतुक झालं या कार्यक्रमात. पुढचे मुख्यमंत्री म्हणूनही अनंतराव थोपटेंची चर्चा व्हायला लागली आणि पवारांच्या पोटात गोळा आला.
त्यांनी 1999ला काशीनाथ खुटवड यांच्यामार्फत थोपटेंचा विजयी प्रवास थांबवला आणि थोपटेंचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न भंगलं. कुठल्या तोंडानं ते सोनियांकडे मुख्यमंत्री पदाची मागणी करणार? अलीकडे महाविकास आघाडीचे शिल्पकार म्हणून मिरवत असताना पवारांनी पुन्हा एकदा थोपटे कुटुंबावर अन्याय केला. एक मागचा जो अन्याय आहे त्या अन्यायाचं परिमार्जन करण्याची एक संधी आली होती त्यांना, तीही संधी घालवली. त्यावेळेस काय झालं होतं, विधानसभा सभापती जे होते, अध्यक्ष होते नाना पटोले, त्यांनी राजीनामा दिला होता आणि त्यामुळे ती जागा रिक्त झाली होती. या जागेवर पृथ्वीराज चव्हाण किंवा संग्राम थोपटे यांची वर्णी लागावी अशी चर्चा जोर धरत असताना पवारांनी ती जागा भरूच दिली नाही, कारण पृथ्वीराज बाबांशी पवारांचं उघड वैर आणि थोपटेंशी काही पटत नाही. अनंतराव थोपटेंचं मुख्यमंत्रीपद हुसकावलं, हिसकावलं, पण संग्राम थोपटेंचं सभापतीपदही हिरावून घेतलं. या दोन्ही गोष्टी थोपटे आयुष्यभर विसरणार नाहीत. त्यामुळे पवारांना म्हणा, त्यांच्या मुलीला म्हणा, यावेळच्या निवडणुकीत दौंडमधून मदत मिळणार नाही हे निश्चित आहे. हर्षवर्धन पाटलांचा इंदापूर मतदारसंघ. आता या मतदारसंघात पाटलांना आपल्या कामाच्या वेळेस वापरून घेणं आणि विधानसभेला त्यांच्याकडे पाठ फिरवणं हेच धोरण पवारांनी आजवर वापरलेलं आहे. त्यात आता विलन मात्र कोण झालेत? अजितदादा. अजितदादा सांबा कालिया असेल तर खरा विलन गब्बर शरद पवारच होते. तर हे हर्षवर्धन पाटलांना पटवून द्यायला devendra fadanvis यशस्वी ठरलेले दिसत आहेत. त्यामुळे इंदापूरमधला सुनेत्रा पवारांनाही होणारा विरोध आता मावळलाय. पण आता फटका बसणार आहे तो सुप्रियाताईंना. पुरंदरला तर आणीबाणीच निर्माण झाल्यासारखी परिस्थिती होती. विजय बापूंना अचानक या सिनेमात आणलं गेलं होतं. आता बापूंचा राग दादांवर जरूर होता, पण तो यापूर्वीच त्यांच्यात समेट घडून आल्यामुळे संपला होता. मग बापू पुन्हा का जागे झाले होते? तर यामागे देवेंद्रजींचं मास्टर माइंड काम करत होतं. पवारांना सुटकेचा निश्वास सोडायला उसंत द्यायची आणि अशा फसव्या मृगजळापाठी त्यांचं सारं लक्ष वळवायचं. बापूंच्या पत्रकार परिषदा, त्यांचा तो वेळ पडली तर पक्ष सोडण्याचा निर्धार, पण पवारांना का मतदान करायचं हा सवाल. यामुळे सुनेत्रा पवारांची मतं खाणारा एक फॅक्टर आला बाबा असं वाटून sharad pawar काही काळ तरी या जाळ्यात फसत गेले. त्यांचा फोकस डायव्हर्ट झाला. तसाच दुसरा गेम केला गेला तो महादेव जानकरांना पवारांकडे पाठवून. तिथेही पवार गाफील राहिले, पण महत्त्वाचा कालावधी निघून गेल्यानंतर हा टाइम किलिंगचा खेळ देवेंद्रजींनी आवरता घेतला. एकनाथ शिंदे आणि अजितदादांच्या संमतीनं रचलेला हा डाव होता असं आज म्हटलं तर लोकांना पटणार नाही, पण हेच खरं आहे, हेच खरं आहे मित्र. विजय बापू ज्या एकनाथ शिंदेंवर मनापासून प्रेम करतात त्यांचा शब्द ते कसा टाळतील? पण असं दाखवलं गेलं होतं की शिवतारे शिंदेंचंही ऐकत नाही.
आणि ते पक्ष सोडायला निघाले. जानकर तर माढ्यातून लोकसभेचे उमेदवार बनवले जाणार होते. पण हा सगळा सापळा होता ज्यात sharad pawar नावाचा महाराष्ट्रातला चाणक्य अडकला होता. योग्य वेळ येताच जानकरही परभणीला निघून गेले आपला उमेदवारी अर्ज भरायला आणि बापूंनी पुरंदरच्या विकास कामांची, विमानतळासाठी निधीची मागणी करून आणि ती मान्य करून घेत माघार घेतली. वर बोलून गेले की मी एकनाथजींवरच्या निष्ठेपोटी, प्रेमापोटी माघार घेतोय. पण हा खेळ ज्या देवेंद्रजींनी रचला होता, जो चालवला होता, त्या देवेंद्रजींनी पवारांवर त्यांचेच सारे पैत्रे नव्यानं उलटवले होते, हे कोणाच्याही लक्षात आलं नाही. फक्त फडणवीसांनी यशस्वी मध्यस्थी करत हर्षवर्धन पाटील, विजयबापू शिवतारे, महादेव जानकर यांना शांत केलं, असंच चित्र सर्वत्र निर्माण झालंय. बारामतीचं म्हणाल तर या विधानसभेत सुप्रियाताईंकडे कार्यकर्ताच नाही. जे केडर होतं ते अजितदादांचं होतं. दादाच आजवरच्या साऱ्या निवडणुका हँडल करत आलेले आहेत. त्यामुळे बारामतीतूनही सुनेत्रा पवारच सरस ठरणार हे लिहून घ्या. खडकवासला भाजपाकडेच आहेत, ते तापकीर आमदार आहेत तिकडे, त्यामुळे तिथूनही शरद पवारांना मताधिक्य वगैरे हे स्वप्नवतच आहे. त्यामुळे चारही बाजूंनी कोंडीत सापडलेले sharad pawar यंदा बारामतीत आपल्याला दिसत आहेत, एकटे पडलेले दिसत आहेत. सुप्रिया सुळेंचा पराभव जवळपास निश्चित झालाय. मग हा पराभव जर आपल्याला दिसतोय तर तो sharad pawar किंवा सुप्रियाताईंना दिसत नसेल? दिसतोय. मग यावर उपाय काय? मागच्या निवडणुकांमध्ये अवकाळी पाऊस पडला आणि साहेब भिजले. आता उन्हाळ्यात पाऊस पडणं शक्य नाहीये. मग काय करायचं? मी निवडणूक लढवणार नाही असं बोलणारे साहेब मागच्या काही पत्रकार परिषदांमध्ये कार्यकर्त्यांचा आग्रह असेल तर मी निवडणूक लढवीनही असं बोलून गेले. पण अलीकडे ते शांत आहेत, या वाक्याचा परत त्यांनी पुनरुच्चार केला नाही. मात्र अशा परिस्थितीत baramati राखण्यासाठी खुद्द sharad pawar हेच जर उमेदवार बनून रिंगणात उतरले तर बराच फरक पडू शकतो. शेवटची शेवटची म्हणत ही निवडणूक साहेबाला जिंकून द्या असा प्रचार केला जाऊ शकतो. पवारांचं नाही म्हटलं तरी बारामतीत सामान्य मतदारांशी एक वेगळं नातं आहे आणि एक वेगळा कनेक्टही आहे. आता हे भांडवल वापरण्याची वेळ आलेली आहे. पण यात जर पवारांचा पराभव झालाच तर सध्या अस्तित्वात असणारा NCP Sharadchandra गट जो आहे तो कायमचा संपणार एवढं मात्र निश्चित. इथून तिथून कुठूनही शरद पवारांचा पराभव देखील नक्की झालाय. लढले मतदानात हरतील, नाही लढले तरी नैतिकदृष्ट्या ते पराभूत केले गेलेत महाराष्ट्रातल्या नव्या तेल लावलेल्या पैलवानाकडून. ए फॉर अमेठीनंतर बी फॉर बारामतीच होतं, याबद्दलही आता कोणाच्याही मनात संभ्रम उरलेला नाही. शिंदेंना सोबत घेत त्यांना मुख्यमंत्री पद देत जे काही केलं होतं ते पुरेसं होतं. मग अजित पवारांना का सोबत घेतलं? याचा उलगडा, याचं खरं उत्तर म्हणजे बी फॉर baramati होतं. राज्यातली सत्ता नव्हे. बारामतीत काही झालं तरी शरद पवारांचंच राज असतं या संकल्पनेला आज तडा गेलाय. कसा तो मी या विवेचनातून मांडण्याचा प्रयत्न केलाय. पटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद. नमस्कार.